गणित बघितलं तर आपला शेतकरी फक्त मागे मागे चालत चालला आहे. म्हणजे उत्पादन हाती येत नाहीये, खर्च भरपूर होत आहे आणि त्याच्यामुळे आपलं उत्पन्न आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं नफ्यात आपली शेती होत नाही आहे. तरीही आपली मानसिकता अजूनपर्यंत बदलत नाही आहे. विचार करा, पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत विदर्भ तेही जाऊ द्या, इतर राज्याच्या तुलनेत आपला आणि जर परदेशाच्या तुलनेत जरी आपण विचार केला तर आपण खूप खूप मागं आहोत. आपल्याला काय जे आपल्याला अंगवळणी पडलं, हंगामी शेती सगळ्यांनाच माहिती आहे, ठीक आहे, आणि काही खूप करावं लागत नाही, पेरणी करायची, फवारणी मारायची, पीक कापणी करायची की उत्पन्न हातात येतात. परंतु फळबाग म्हटलं की प्रत्येक शेतकरी विचार करतो की आपल्याला जमेल का, जमेल का, हा जो प्रश्न आहे जोपर्यंत करून पाहत नाही, आणि असं आवश्यक नाही की करून पाहिल्यानंतर पहिले ज्यांना जमलं त्यांना जमलं, कारण ते एक शास्त्र आहे शेवटी. काही वेळेला आपल्याला नैसर्गिक आपत्ती येतात, काही वेळेला आपलं व्यवस्थापन चुकतो, मग आपलं उत्पन्न कमी येतो, म्हणून मग फळबाग लागवड करायचीच नाही हा जो विचार आपला आहे ते कुठेतरी आता आपल्याला त्यांची विचार करणं आवश्यक आहे. कारण दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, ती काही भविष्यात कमी होणारी नाही आहे. आणि तुम्ही जे आज शेती करून राहिले आहे, पराठी आहे, सोयाबीन आहे, सोयाबीन आपलं पीक नव्हतं, दुसऱ्या राज्यातून आणलं आपण सोयाबीन घेतो. आपले जे पीक आहे रबी हंगामाचे खूप कमी शेतकरी पिकं घेतात. आपला महत्वाचा हंगाम म्हणजे खरीप, ज्याच्याकडे कोरडवाहू परिस्थिती आहे, ओलिताची परिस्थिती आहे ते रबी घेतात. बारमाही पाण्याची सोय असेल तर मग उन्हाळ्यात तीळ घेतात, भाजी पीक घेतात, परंतु असे घेणारे शेतकरी खूप कमी आहेत. आणि त्याच्यामुळे जर आपली शेती टिकली पाहिजे, आपलं उत्पन्न वाढतं व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी एकच पर्याय आहे फळबाग. आपण काही विचार करू की फळबाग आपल्याला जमेल का नाही जमेल का, त्याच्यातून उत्पन्न मिळेल काय, पण एक लक्षात ठेवा, फळबागेशिवाय आपल्याला पर्याय नाही. मग सगळ्यांनीच फळबाग करायची का? ज्यांच्याकडे कोरडवाहू परिस्थिती आहे त्यांनी फळबाग करा असं मी म्हणत नाही, पण तरीही ते सुद्धा कोरडवाहू फळ पिकांची लागवड करू शकतात. आता मी आपल्या शेतामध्ये रस्त्याच्या बाजूला तुम्हाला कडुलिंब बघितल्या तर अक्षरशः काळ्या दगडात झाडं जिवंत राहतात, तिथे माती नसते तिथेही जिवंत राहतात. या अशा काळ्या दंगळा म्हणजे जंगलातले सीताफळातले सीताफळ वेचून जे काही त्या त्या आदिवासी बाया वगैरे असतात त्या नागपूरला विकतात. हे तिकडे नागपूर जवळची गोष्ट आहे. आपल्याकडे तशी परिस्थिती नाही आहे. आपल्याकडची जमीन खूप सुपीक आहे, काळी कसदार आहे. काही जणांकडे पाण्याचा स्रोत आहे, काही जणांकडे पाण्याचा स्रोत नाही आहे. पण तरीही आपली हवामान, आपलं जमीन, आपल्याकडची पाण्याची व्यवस्था पाहून आपण फळबाग लागवडीकडे वळलं पाहिजे, हे मला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे. कारण ही जी आपली आजचं जे प्रशिक्षण आहे हे मला सविस्तर तंत्रज्ञान सांगण्यासाठी नाही आहे की तुम्ही कोणतं फळबाग लावायचं आणि ते लागवडीपासून ते शेवटपर्यंत त्याचं काय करायचं.
हे जे आजचं मार्गदर्शन आहे ते याच्यासाठी आहे की इथे उपस्थित जे काही शेतकरी आहेत त्याच्यातले किमान जर 30-40 असतील तर 2-4 शेतकऱ्यांनी, 5 शेतकऱ्यांनी आज आपली मानसिकता तयार करायची की आपण फळबाग लागवड करायची आहे. काही शेतकऱ्यांनी केली तर निश्चितच त्याचा फरक पुढे 2-4 शेतकऱ्यांवर होईल. तुमचा जर एक ग्रुप तयार होईल फळबाग लागवडीचा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक एक फळबाग लागवड करण्यापेक्षा जर तुम्ही समूह पद्धतीने जर लागवड करत असाल, एक एक पिकाची फळबाग मिळून जर तुम्ही लागवड करत असाल तर तुम्हाला 1-2 पाऊस पूर्ण जून महिना निघून जातो आपला पावसाचा. त्याच्यानंतर जुलै महिन्यात आपण विचार करतो की आता कोणती फळबाग लावायची, तर हे चुकीचं आहे. जसं हंगामी पद्धतीने आपण शेती करतो, आपली मशागत कधीपासून सुरू होते? फेब्रुवारीपासून सुरू होऊन जाते. पराटी निघाली की जमिनीची खोल नांगरटी होऊन जाते. त्याच्यानंतर आपण वखरवाई करतो, जमीन तापू देतो, परत पावसाळ्यात आपण त्याची वाई करतो आणि मग नंतर आपण पेरणीचं नियोजन.